नमस्कार, आपले BULDANA SAMACHARमध्ये स्वागत आहे. रेतीची अवैध वाहतूक, दोन टिप्पर ताब्यात, कोलवडजवळ उपविभागीय अधिकाऱ्यांची धडक कारवाई. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा उपविभागीय अधिकारी श्री शरद पाटील हे त्यांच्या पथकासह धाडकडे जाताना त्यांना समोरून दोन टिप्पर येताना दिसले. त्यांना त्या दोन्ही वाहनातून रेतीची अवैधरित्या वाहतूक होत असल्याचा संशय आल्याने SDO Shri Sharad Patil यांनी दोन्ही टिप्पर चालकांना थांबविण्याचा इशारा दिला व पाठलाग करून दोन्ही टिप्पर थांबविले. दोन्ही टिप्परमध्ये रेती असल्याचे चौकशी करीताना त्यांना समजले. विचारपूस अंती त्यांच्याकडे रॉयल्टी नसल्याचे समोर आले. त्यामुळे पंचनामा कारवाई करून दोन्ही टिप्पर ताब्यात घेतले. सदरची कारवाई ही बुलढाण्याचे उपविभागीय अधिकारी श्री शरद पाटील, मंडळ अधिकारी श्री अशोक शेळके, तलाठी श्री गोपाळ राजपूत, चालक श्री गजानन ताकतोडे यांनी केली आहे. SDO Shri Sharad Patil यांनी दोन्ही टिप्परवर प्रत्येकी 2.5 लाख रुपयाची दंडात्मक कारवाई करून दोन्ही टिप्पर बुलढाणा तहसील कार्यालयाच्या मागे असलेल्या निवडणूक विभागाच्या प्रांगणात उभे केले आहे. ही माहिती BULDANA SAMACHAR कॅमेरासमोर श्री शरद पाटील, उपविभागीय अधिकारी बुलढाणा यांनी दिली आहे.
काल 9 तारखेला सकाळी 11च्या दरम्यान धाड कडे जात असताना दोन वाळूचे टिप्पर अनधिकृतरित्या वाळूची वाहतूक करताना आढळून आल्याने सदरची टिप्पर हे थांबवण्यात आले. त्यांच्याकडे पावतीबाबतची विचारणा करण्यात आली, पण त्यांच्याकडे कोणत्या पद्धतीची पावती, अधिकृत पावती नसल्यामुळे ते टिप्पर थांबवून ते जप्त करण्यात आले व हे टिप्पर तहसील कार्यालयाच्या ठिकाणी आणून तिथं जप्त करून ठेवण्यात आलेले आहे. त्यांना रीतसर प्रत्येक टिप्परला गाडीचा 2 लाख आणि वाळूचे 50,000 असे 2.5 लाख दंडाची नोटीससुद्धा दिलेली आहे आणि सदरची दंडात्मक जी कारवाई ती कारवाई पूर्ण करून त्यांच्याकडून ही रक्कम वसूल केली जाणार आहे. इथून पुढे कंटिन्यू हे याबाबत अनधिकृत जी वाळूची वाहतूक चालू आहे तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्यासाठी चिखली आणि बुलढाणा या दोन्ही तालुक्यामध्ये आम्ही पथके तयार केलेली आहेत आणि त्याप्रमाणे इथून पुढे सुद्धा अशा प्रकारची कारवाई सुरू राहणार.